नमस्कार, मी डॉक्टर आदित्य पतकराव. मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस करतो आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकनयुक्त आहे. युरोपियन मेडिकल असोसिएशनची मान्यता आहे आपल्या हॉस्पिटलला आणि आजपर्यंत आपण जवळपास 20 ते 25 हजार रुग्णांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट पूर्ण केलेलं आहे. आणि रिसेंटली आपलं फोर्ब्स मॅगझिनच्या यादीमध्ये पण माझ्या नावाची दखल घेण्यात आलेली आहे.
तुमचा जीवन प्रवास कसा होता सर?
जीवन प्रवास, आम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेलो होतो. माझे वडील बस चालक होते आणि आमचं तसं मूळ गाव मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई इथून आम्ही तसे मूळ गावचे आहोत. आणि अतिसामान्य परिस्थितीमधून परिश्रम करणं हेच प्रत्येक जे सामान्य कुटुंब असतं त्यांच्या ह्याच्यामध्ये असते की आपण परिश्रम केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटेल आणि मेहनत करून आम्ही शिकून आज आपण या या स्तरावर आपण पोहोचलेलो आहोत.
म्हणजे हे क्षेत्र कसे निवडले तुम्ही, काय कारण होतं?
बेसिकली घरामध्ये असं कोणी जास्त शिक्षण कोणाला नव्हतं. वडील काय सातवी पास होते, आईचं एक पहिली शाळा पहिलीपर्यंत शिकली होती. आणि आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही, तर आईवडिलांनी एक चांगल्या मुलांना शिक्षण भेटावं म्हणून एक चांगल्या शाळेमध्ये आम्हाला शिकवलं. नंतर मी प्रत्येक क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून मी सायन्स घेतलं. आता ज्यावेळेस आम्ही 90sच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षकाला पण खूप महत्त्व होतं. DEdला जरी नंबर लागला तरी त्याला खूप महत्त्व असायचं. तशा परिस्थितीमध्ये आपण सायन्स घेतलं. सायन्समध्ये त्यावेळेस CETमध्ये चांगले गुण मिळाले आणि माझं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय औरंगाबाद या ठिकाणी ॲडमिशन झालं.
पुण्याला कसं काय तुम्ही?
हां.
माझं 2009 साली मी पासआउट झालो. त्यानंतर मी पुण्यामध्ये, कारण आमचा बराचसा क्राऊड, आमचे बरेचसे सिनियर किंवा जे काही आमचे सिनियर्स वगैरे होते ते पुण्यामध्ये स्थायी झाले होते. त्याचं कारण की आमचं जे क्षेत्र आहे, डेंटल प्रॅक्टिस आहे, ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा एकदमच असं जे आमच्या भागात जे आहे ह्याच्यामध्ये जास्त स्कोप नव्हता. त्याच्यामुळे आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी प्रेफरन्स केलं. सिनियर आले किंवा आमचे वर्गमित्र आले म्हणून मीही पुण्यामध्ये आलो. सन 2013, जून 2013ला मी स्वतःचं एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आयुष्यामध्ये अचिव्हमेंट होत गेले आणि मग आपण एक मोठं जवळपास 2,500-3 हजार स्क्वेअर फुटामध्ये आता 4 जागेचं डेंटल सेटअप केलेलं आहे.
आव्हानं काय असतात आता तुमच्यापुढे?
आव्हानं म्हणजे सुरुवातीपासून आव्हानच आहे. जेव्हा आपण क्लिनिक टाकत होतो त्यावेळेस इथं कोण जास्त ओळखीचं किंवा आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टी वगैरे नसल्यामुळं पण किंवा काय तारण ठेवायला नसल्यामुळे पण बँकांनी आपल्याला कर्ज रिजेक्ट व्हायचे, म्हणजे क्लिनिक टाकण्यासाठी पण कर्ज नाही मिळायचे. त्यावेळेस मी अक्षरशः मित्रपरिवार वगैरे यांच्याकडनं उसने घेऊन एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि त्या छोट्याशा क्लिनिकपासनं आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल करू शकलो.
आता हे जे हॉस्पिटल तुम्ही सुरू केलेलं आहे किंवा आहे ऑलरेडी जे आहे, ह्याच्या स्पेशालिटीज काय आहेत?
हं, हं. हं.
किती लोकांना तुम्ही इन पेशंट ठेवू शकता, किती लोकांना आउट पेशंट ठेवता तुम्ही घेऊ
हं, हं.
आणि तंत्रज्ञान काय काय वापरले जाते वगैरे?
शकता, प्लस किती काय काय डेव्हलपमेंट आहे त्याच्याबद्दल?
बरोबर. आपलं जे हे हॉस्पिटल आहे, हे आंतरराष्ट्रीय मानांकन असलेलं हॉस्पिटल आहे. जवळपास 4 आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डेंटल चेअर आहेत. भारतामधल्या पहिल्या डेंटल चेअर्स जे दाबी वर्सा म्हणजे कंपनी आहे, ब्राझिलियन कंपनी आहे, त्याचं पहिल्या चेअर इंडियामध्ये आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे सांगवीमध्ये. आपल्याकडे 3D CAD-CAM system आहे, 3D scanning system आहे. त्याच्यामध्ये आपल्या जबड्यातले आपण कॅन्सर झालेल्या पण त्याचं निदान करू शकतो. आपल्याकडे ॲडव्हान्स लेझर रूट ट्रीटमेंट आहे, जे पुण्यामध्ये फक्त आपल्याकडेच लेझरने आपण रूट कॅनल करतो. इतक्या अत्याधुनिक सुविधामुळं पेशंटचंही जे डेंटल ट्रीटमेंट असतो किंवा त्रास असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये होतो. त्यामुळं पुणे आणि पुण्याच्या आसपासमधील म्हणजे जवळपास मुंबई, गुजरात, कर्नाटक या इतक्या लांबून पण पेशंट आहेत आणि आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशातील पेशंट आहेत जे येणारे आहेत, UKमधून येतात, अमेरिकेमधून येतात, दुबईचा पण बरेचसे पेशंट्स आहेत आपल्याकडे.
भारत सरकारने.
डेंटल ट्रीटमेंटला जनरली इन्शुरन्स कव्हर मिळत नाही आणि त्यामुळं डेंटल ट्रीटमेंट खूप महाग पडतं, सर्वसामान्याला ते झेपत नाही.
हं, हं. बरोबर. बरोबर.
तर तुमच्याकडे काय पद्धत आहे?
मी दूरसंचार मंत्रालयाच्या सल्लागार पदावर असल्यामुळं माझी नुकतीच आपले जे लोकसभा स्पीकर आहेत माननीय ओम बिर्लाजी यांच्याशी पण भेट झाली होती. त्यांनाही मी पूर्ण आमचे dentist म्हणजे भारतातल्या सर्व डेंटिस्टकडनं एक निवेदन दिलेलं आहे की आपण लोकसभेच्या सत्रामध्ये फक्त डेंटल हाच एक क्षेत्र असं राहिलं की त्याच्यावर आणखीन आपल्या भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे, तर त्याच्याबद्दलही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आणि लवकरच आपलं जे डेंटल आता जी काउन्सिल आहे, परिषद आहे, त्याचं आपण आता कमिशन होणार आहे असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जेव्हा डेंटल कमिशन होईल, आयोग होईल, तेव्हा डेंटल जे इन्शुरन्स आहे किंवा हे आहे ते पण त्याला लागू होतील. सध्याच्या परिस्थितीमध्ये आता ज्या काही इन्शुरन्स कंपनी आहे, जसं की टाटा मोटर्स आहे किंवा त्यांचे जे कंपनीचे जे लोक आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात, तर त्यांना आपण ते प्रोव्हाइड करतो.
आपल्याला पुरस्कार कुठले कुठले मिळाले थोडी माहिती?
मला आत्तापर्यंत 18 पुरस्कार आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय पण आहेत. आंतरराष्ट्रीयमध्ये मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार आहे, सॉक्रेटिस पुरस्कार आहे, त्याच्यानंतर डेंटल ऑस्कर पुरस्कार आहे, डेंटल एक्सलन्स पुरस्कार आहेत. महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे, डेंटल एक्सलन्स आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार आहे. अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे.
काय स्पेशालिटी होती त्या पुरस्कार जे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आले त्याच्यामध्ये तुमची काय स्पेशालिटी होती?
आपल्या ज्या केसेस होतात, जसं की नॉर्मली आपल्या दातांमध्ये 3च कॅनल असतात, पण माझ्याकडे अशी केस सापडली की मला त्याच्यामध्ये 12 कॅनल सापडले होते, म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती. तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं, तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायेस्ट वोटिंग झालं होतं. तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं.
सर, ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या जीवनात कसा बदल झाला?
ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे MPSC UPSCचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला. तर त्यांनी
आले त्याच्यामध्ये तुमची काय स्पेशालिटी होती?
आपल्या ज्या केसेस होतात, जसं की नॉर्मली आपल्या दातांमध्ये 3च कॅनल असतात, पण माझ्याकडे अशी केस सापडली की मला त्याच्यामध्ये 12 कॅनल सापडले होते, म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती. तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं, तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायेस्ट वोटिंग झालं होतं. तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं.
सर, ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या जीवनात कसा बदल झाला?
ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे MPSC UPSCचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला. तर त्यांनी ते एवढे खुश झाले की त्यांनी मला तात्काळ संपर्क केला की डॉक्टर आम्ही तुमचं नाव वाचलं. म्हणजे कसं काय वाचलं तुम्ही? तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जो पुरस्कार आत्ता लंडन पार्लमेंटमध्ये भेटला तर त्या पुरस्काराबद्दलची सगळी माहिती, कोणते डॉक्टर आहेत, काय आहेत, त्यांना कशाबद्दल पुरस्कार भेटला, असे खूप अशी व्यवस्थित माहिती आली. तर मी तो जो पुस्तकाचा 37th edition होतं UPSC आणि MPSC prepare करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला. तर ही खूप मोठं अचिव्हमेंट आहे. आणि आता मला समाजामध्ये किंवा आमच्या डेंटल फॅकल्टीमध्ये ब्रिटिश पार्लमेंटरी अवॉर्डी डॉक्टर म्हणून अशी ओळख आहे. तर त्या अवॉर्डमुळे खूप आयुष्यामध्ये फरक पडला.
दाताची निगा राखण्यासाठी तुम्ही काय सजेशन देता लोकांना?
दाताची निगा राखण्यासाठी आपण युजली 2 वेळेस तर ब्रश करणं गरजेचंच आहे. परत आठवड्यातनं कमीत कमी 2 वेळेस तरी आपण चांगल्या क्वालिटीचा माउथवॉश वापरणं गरजेचं आहे. आणि तुमच्या जवळच्या dentistला किंवा एखाद्या चांगल्या dentistला तुम्ही वर्षातनं 2 वेळेस तरी रुटीन चेकअप असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स अवॉइड होतात.
वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये पण आपल्या नावाची नोंद आहे, त्याबद्दल काही?
येस. ह्याची सुरुवात तर तशी मला 2013 सालीच झाली होती, ज्यावेळेस आपल्याला बँकांनी, सर्व बँकांनी लोन नाकारले. आता डेंटल क्लिनिक टाकायचं तर आपण कसं सुरू करणार, आपलं तिथं कोण जास्त ओळखीचे नाही आहे. तर त्यावेळेस असं लक्षात आलं की आपलं जे इन्कम टॅक्स रिटर्न लागतो तो आपलं इन्कमच नसल्यामुळे आपण रिटर्न कसं भरणार, तर तो लागतो तर त्या ह्याच्यावर तुम्हाला बँक कर्ज देते, तर तुमचा एक स्टेटस तिथं सुरू होतो, असं लक्षात आलं. मग त्यावेळेस आपण प्रॅक्टिस करत करत असताना सगळ्या गोष्टी प्रॉपर बँकिंग मेंटेन करून सगळ्या प्रॉपर दाखवत आल्यानंतर 8 ते 9 वर्षानंतर मी जवळपास 4 मिलियनपर्यंत इन्कम टॅक्स पे केला होता. तर त्यामुळं माझी वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नाव झालं की हाय dentist कॅटेगरीमध्ये 4 मिलियन, म्हणजे आपण इंडियाचा पकडला 4 मिलियन तर बाहेरच्या देशामध्ये तो 80-90 पट होतो अमेरिकन USमध्ये, तर त्या पटीमध्ये खूप जास्त होतं. तर त्या ह्यांनी माझं वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव गेलं होतं.
भविष्यात ब्रांचेस काही उघडायची?
नक्कीच आमचं बर दुबईमध्ये आपण एक ब्रँच ओपन करणार आहोत. साधारण 1 ते 1.5 वर्षामध्ये होईल. त्याची जी दुबई हेल्थ अथॉरिटीची जी परीक्षा होती तेही मी मागच्या वेळेस दिलेली आहे एक्झाम्पल.
भारत म्हणजे महाराष्ट्रात, पुण्यात आणखीन कुठे काय असं?
सध्या भारतामध्ये तर नाही, एक आंतरराष्ट्रीय लेवलचीच आपण ब्रँच ओपन करायचं ठरवलेलं आहे.
सर, तुम्ही एका सामान्य कुटुंबातनं आला असं म्हणलात आणि खूप मोठी स्वप्न पाहिली.
बरोबर.
तर आता येणाऱ्या तरुण पिढीला तुमचा काय सल्ला असेल किंवा काय संदेश असेल?
आपण स्वप्न पाहतो तर आपण मोठेच पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हे स्वप्न पाहत असताना आपले सगळे स्वप्न पूर्ण होतील असे सांगता येत नाही, पण आपण ते प्रयत्न करणं, त्या स्वप्नाच्या पाठीमागं लागणं खूप गरजेचं आहे. आपण जो काही व्यवसाय करतो त्याच्यामध्ये आपण प्रामाणिक असणं खूप गरजेचं आहे. तुमच्या कामाशी तुम्ही प्रामाणिक असणं गरजेचं आहे, तुम्ही तुमच्या रुग्णाशी प्रामाणिक असणं गरजेचं आहे. तुम्ही जे काही ट्रीटमेंट त्यांना प्रोव्हाइड करताय ती एकदम मनामधनं, जे काही आपण करतो ते खूप मनामधनं करणं गरजेचं आहे. तर हे आपण केल्यानंतर आपल्याला नक्कीच यश कधी ना कधी मिळतंच. अपयश येतातच सुरुवातीला, पण यश पण आपल्याला आपली वाट पाहत असते, यशही मिळतं आपल्याला कधी.
एखादी क्रिटिकल ऑपरेशन असं काय तुमच्या लक्षात आहे की बाबा ते फारच क्रिटिकल होतं ते?
एक सुरुवातीच्या काळामध्ये एक आठवतं मला, एक केस होती, त्यांचा डाव्या साईडचा खालचा दात दुखायचा. आम्ही सगळं डायग्नोसिस केलं की हा दुखतो का, पण एक्सरेमध्ये काही फाइंडिंग नव्हता किंवा फ्रॅक्चरही नव्हता. मग शेवटी ॲक्च्युली एका पोलीस जे होते त्यांच्या वाईफ होत्या त्या पेशंट, तर त्यांना तो दात विनाकारण दुखायचा, कसल्या फाइंडिंग नव्हत्या, काही नव्हतं. मग आम्ही असं ह्या कन्क्लुजन पोहोचलो की आपण एकदा त्याचं रूट कॅनल करून बघूया काढण्याच्या अगोदर. इन केस जर तिथं पेन नाही राहिला किंवा त्रास नाही झाला तर तुम्ही तो काढून टाका. मग ठरल्याप्रमाणे आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट केलं. जेव्हा आम्ही ते रूट कॅनल स्टार्ट करून क्लिनिंग केलं तर त्यांना खूप मोठी सूज आली चेहऱ्यावर अचानकच. तर त्याला आमच्या भाषेमध्ये एअर इम्फायझमा म्हणतात आम्ही, म्हणजे एअर पास होऊन ते सूज येते. ते कधी म्हणजे त्याचे कधी कधी डेथ पण होण्याचे चान्सेस असतात, पण जगामध्ये आणखीन तशी एकही केस झालेली नाही की त्या एअर एम्फायझमामुळे डेथ होते. पण आम्ही इमिजिएट ती केस लगेच रिकवर करून त्यांचं प्रेशर रिड्यूस करून कमीत कमी 15 ते 16 दिवस लागले ती केस म्हणजे पूर्ण सूज जायला. त्याच्यानंतर आम्ही तो दात काढायचा निर्णय घेतला.